सानूचे पप्पा.
हा बोल, काय म्हणलाय?
अं, माझ्याबद्दल तुम्हाला काय वाटते ये?
तुझ्याबद्दल होय, तू तर माझ्या दुःखाची साथीदार आहेसा.
हम्म, होय बघा.
तेव्हा आम्ही गाडीहून पडलो तेव्हा बी तू माझ्या सोबतच होती.
हा होतो की.
आणि तेव्हा टेन्शन मध्ये जाऊन अं, दोन एकर शेत इकून टाकून दिलो, तेव्हा बाई तू माझ्या सोबतच होतीस. आणि तेव्हा अं, पैसे कमी पडले, दोन तीन लाख रुपये बाकी करून घेतलो, तेव्हा बी तू माझ्या सोबतच होती.
हा होतो की.
हेंडगा लागून मला वाटते की तूच कुठं दलिंदरी आहेस काय की माझ्या मागे.
हे कशाची भाजी बनवली?
काऊन तुम्हाला एवढी भाजी आवडली?
नाही नाही, वर गेल्यावर सांगा लागेल ना काय खाऊन मेलो तर.
बरं बरं.
गीताबाई तर हिरव्यागारच होऊन आल्या.
हा मग म्या नवऱ्याने घेतली साडी मला सक्रातीला.
हारही नवाच दिसायला केला काय?
हो, हारही बी कालच केलाय, लई काय नाही पण तीन तोळ्याचा आहे.
तुमची सासू काय म्हणली असेल ना?
हा मग सासूला कोवा बरं दिसत असते का सोनं सोनं केलेलं, अशी टंग फुगून बसली होती. लई दम काढला बाई म्या हे हार घ्यायसाठी. गेल्या वर्षी तर असे नुसते लढून लढून डोळे सुजले होते. मैं पिसाळे बाईनं पाहिले होते, है की नाही पिसाळे बाई?
हो हो.
नवऱ्याला तरी काय म्हणावं, सोनं घ्यायचा लागच राहिला नाही. माझ्या जावचं गेल्या वर्षी झुंबर हरपलं होतं. माझ्या भायाला तिनं मागितलं तर त्यानं बाई बद बद मारलं, पाठीवर पुस महिन्याची दिंडीच काढली. ती बी नुसती अगोचरपणा करू लागली आणि काही काही बोलू लागली. असे काम आयडिया शिर करावं लागत असतात.
माय गीताबाई, आम्हाला बी सांगा किंवा आयडिया.
या अलीकडे सगळ्या जणी सांगते. काहीच केलं नाही मी, फक्त एवढंच केलं. एका दिवशी चार घंटे डोळे सुजोस्तोवर लढले, दोन दिवस उपाशी राहिले, चार दिवस बोलले नाही आणि आठ पंधरा दिवस कवा आळणी कवा खरट, कवा आळणी कवा खरट अशा भाज्याचा दणकाच सुरू ठेवला. मग काय, सोळाव्या दिवशी नवरा सोन्याच्या दुकानातच घेऊन गेला मला.
ओ कारभारी, तो बाळ्या म्हणत होता तुम्ही आणि ते फार जुने मित्र आहात म्हणून. किती वर्ष झाले तुमच्या मैत्रीला असं?
एक्झॅक्ट तर काही आठवत नाही, पण जेव्हा मैत्री झाली होती तेव्हा बियर चाळीस रुपयाला होती.
शीतल, हॅपी मॅरेज अॅनिव्हर्सरी बायको. आपल्या लग्नाला सात वर्ष झाले आणि हे दिवस कसे गेले समजलंच नाही.
समजलं तर तुम्हाला नाही. माझ्या दिवस एका कामाला बाई सारखी सकाळी झाडून काढ, फरशी पूस, भांडे घास, स्वयंपाक, सकाळी स्वयंपाक, संध्याकाळी स्वयंपाक. सासूचे टोमणे ऐकू ऐकू गेले दिवस कसे गेले समजलेच नाही. एका कामाला बाई सारखं करून ठेवलं मला घरात.
काय दिलं माझ्या पाच रुपयाचा प्लास्टिकचा डब्बा, मी आता तिले स्टीलची वाटी दिली.
मी आता स्टीलचा ग्लास दिला होता तिले.
आता पुढच्या वर्षी हाच डब्बा मी तिले देतो, तूही तोच देतो तिले.
मी हाच देणार आहे, ते हुशारा मारण्यातच गेली फक्त.
नुसतं दाखवतेच ते. माझ्या नवऱ्याने सोन्याचं मंगळसूत्र केलं, माझ्या नवऱ्याने मला सोन्याचे कानातले दिले, पाच ग्रामचे दहा ग्रामचे, मला वाटायला प्लास्टिकचे वाटते.
जाऊ दे चालत, मी हुशारा मारते, मी तर हेच देणार आहे, तू देतो.
फक्त ना भांडता भांडता मध्येच रडायला नाही आलं पाहिजे, नाहीतर माझ्या एवढं वाईट कोणच नाही. हे नवऱ्याला मी पटूनच देईन.
माय मैत्रिणीच्यात हळदी कुंकू होतं तर तिचा नवरा नुसतं बायांना बोलण्याला माय पुढं पुढं करायला. माझं बी तसलंच आहे. काय करते, लिस्ट करते मोठी लटन डी मार्टला पाठवते. हिंड मग तिथं गोल गोल तीन तास.